नमस्कार, मी अस्मिता, अस्मिताच किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन सुप्रसिद्ध रेसिपी मटन खर्डा. तर रेसिपीला सुरुवात करू. मी येथे अर्धा किलो मटण घेतले आहे. त्यानंतर पाव चमचा हळद व 1 चमच मी आलं लसूण पेस्ट घेतली व मीठ 1 मोठा चमच घेतले आहे. तर आपल्याला हे मस्त असे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. आलं लसूण व्यवस्थित असे लागले पाहिजेत. अर्धा तास आपल्याला हे मॅरिनेट करायला ठेवले होते. फोडणीसाठी तेल घेतले आहे. आपल्याला मटन खर्डा बनवताना मोठे मोठेच पीस आपल्याला मटनचे घ्यायचे आहेत. तर येथे कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजून घेतला आहे. आपल्याला हे मटण आता मॅरिनेट केलेले मटण आहे ते आपल्याला छान असे परतवून घ्यायचे आहे. हे बघा अशा पद्धतीनं. हे बघा, चॅनेलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता मटण चांगले फ्राय झालेले आहे. तर मी येथे वरती पातेल्यावर झाकण ठेवून त्याच्यावर पाणी ठेवत आहे. छान वाफवले आहे मटण. तर याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला शिजवायला ठेवायचे. मी येथे कुकरला मटण लावले नाही, कारण छान टेस्ट येत नाही त्याला कुकरच्या शिजवलेल्या मटणाला. त्यामुळे मी अशा पातेल्यातच मटण शिजवून घेते. हे बघा, असे मीठ टाकून आपल्याला आता हे शिजायला ठेवायचे आहे. तर मटण शिजेपर्यंत आपल्याला मसाल्याची तयारी करायची आहे. आपण मसाला करू. आता मी येथे 5-6 मिरच्या, आलं, अर्ध खोबरं घेतलं आहे मी, अर्धी वाटी, आणि लसूण आणि कोथिंबीर. खोबरे छान असे लाल होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. खोबरं, लसूण हे छान असे तेलात परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर मिरच्याही आपल्याला चांगल्या अशा तेलात, थोडं तेलही टाकले तरी चालते आपल्याला हे भाजताना, त्यामुळं खूप छान अशा सगळे मसाले भाजले जातात.
मी येथे 5-6 मिरच्या घातल्या आहेत. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्तही घालू शकता किंवा कमी तिखट लागत असेल तर तुम्ही कमीही करू शकता. हे मी 2 चम्मच तीळ चांगले भाजून येथे घातले आहेत. तर आता मसाला तयार आहे. आता आपल्याला फ्राय करण्यासाठी तेल आपण घातले आहे. तेलात आपण लवंग 2-3 लवंगा, 2-3 मिरी, दालचिनी, बदाम फूल, तमालपत्र अशा आपल्याला ह्याच्यामध्ये छान असे तेलात आपल्याला हे परतवून घ्यायचे. कांदा असा लाल झाल्यानंतर आपण जो खर्डा बनवला होता तो आपल्याला याच्यामध्ये हे बघा अशा पद्धतीनं आपल्याला छान असं हे मसाला परतून घ्यायचा आहे. आता शिजलेलं मटण आपण याच्यामध्ये मटण टाकल्यानंतरही छान आपल्याला असं हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण मटणाचं आळणी असतं ते थोडं घालून आपण याच्यामध्ये 2 मिनटं झाकून ठेवलं तरी चालू शकतं. मी येथे चवीप्रमाणे मीठ घातले आहे व हे 2 मिनटासाठी झाकून ठेवले. त्यानंतर जिरा पावडर 1 चम्मच, धना पावडर अर्धा चम्मच मी येथे घालून परत एकदा हे परतवून घेतले आहे. मस्त मटन खर्डा तयार आहे. चॅनेलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा व मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.